बघताय पाण्यात पाय टाकतायत ना.
पाणी लय खोल आहे साहेब ते.
आता तुमचा प्रश्न असेल की ते वरची वर नाहीत पवत, असे उभं चालतात.
काल परवा दिवशी दोन दिवस वरी गुडघ्या इतकं पाणी पुलावर.
हो.
त्या टायमिंग मध्ये खाली बुडायला गेलो.
का हे पुढचे बाबा आहेत का इतके परेशान आहेत ते कालपासून बघा.
हो.
त्याचे शरीर बघा तुम्ही कसे वरखंडीत त्याचे शरीर.
ते मधले हा.
एकदम ते म्हणजे त्या माणसानं.
त्यांना ते त्यांना जिथे शंका आली तिथेच फिरायला.
नाही बाबा नाही, ते आहेत कालपासून परेशान आहेत.
त्याला शंका तिथे.
हे हे का
आहे तिथंच आहे तिथं.
वर गेले का?
खाली असतील तिकडे.
तुमची बोट काढ तिकडे काढा, ते त्या पुलापाशी जा, इकडे कुठे काढणार? खाली जाऊ दे, खाली जाऊ दे ते पुलापाशी.
तुम्हाला खाली जावं लागते.
हा.
नाही, पाऊस दोन चार दिवसापूर्वी पडलेला आहे. ते चिखल झालेलं असेल चौकट पावसामुळे खडी काटून. हो, नाही ना, मग बाहेरच आहेत ते मध्ये. ते टीम आली त्यांची. काय ना, बरं जेवण केलंस का?
पुढला माणूस फोन करे.
हम्म.
बाबा खाली.
हे काय एवढे? हो, आता नाही एवढं पाणी, आता कमी झालं. हो, नदीतलेच.
कशाला घेऊ आपण होत्या त्याच्याकडे कशा कशाला घेऊ म्हणलं.
त्याचीच बाईट घेऊ आता.
त्याला हात द्यावा बोलत त्याचं लक्षच नाही, ते ते इकडे बघायला असं ते टेन्शन असतं साहेब, सोपं नाही टेन्शन घे.
हो, ठेवू का? हे काय करता उभे. हा, ते ते तिकडे दिसायचं का खाली पलीकडे दिसायचं का पांढरं पांढरं तिकडे बाई? हम्म. चालू तिकडून फांटे तोडे तोडे देईल की. हम्म. मधले फांटे बिंटे सगळे तोडायला. हम्म. हो हो, तोडाय चालू. हो, चला साहेब पलीकडे.
अजून नाही का पुढे?
हा, ते बंधाऱ्याकडे जाऊ ना.
चला.
बंधारा आहे ना तिथे.
चलता ठीक है, मैं ये भी डालता तुम्हारे को मैटर, फिर चलो बच्चों के पास ये भी आओ। अपने को पचास से कुछ नहीं होगा, अपने को कम से कम दो सौ होना. हाँ, क्योंकि ह्यूमन चेन है अपनी, वही के आदमी खड़ रहने वाला लंबा है, अपना मोर्चा बिर्चा नहीं रहने वाला है. मैं करता हूँ उनको इन्फॉर्म को करता मैं, मगर रात में है मगर वो हेलो.
ते म्हणजे असते ना, म्हणजे नॅशनल जेव्हा असं नसतं.
जाईल ना काका.
हो काका, चला बरं.
नाही नाही तहसीलदार होय. नाही, गाडी पुलावर.
हां, त्या स्पॉटला आहे. हां, ठीक आहे, त्या बंधारा बंधाऱ्यावर आहे. अं, हो, ठीक आहे, आम्ही सगळे सोबत होतो. ठीक आहे, चला बंधाऱ्या त्या पलीकडे. अं, नाही नाही, आता गावात आहे आम्ही, त्या स्पॉटला आम्ही तिथं, त्या जिथून होऊन गेला म्हणून जातो स्पॉटला.
हे कसं असतंय महाराज, महाराज तुम्ही इकडं ऐका माझं.
कौड ममदापूर आणि कौडगाव तिथं पूल नाही का, तो पूल तिथं.
हे कसं असतं यायचं, हे यांच्या कसं असतंय, हप्त्याखाली आलं का मी माझं बोलणं आहे का, मी त्याच्या संग फिरलेलं आहे.
हां हां हां, त्यांना ते अं, ते काय झालं ते नाव घेतो ना.
या हप्त्या संग वर येत असतंय हे असा ढवळ्याने, आणि त्याचं ते पाय असा हबाड्या संग हात पाय दिसतंय, पांढरं दिसतंय, तेव्हाच लक्ष असते त्याचं.
हो ना, ढवळ्यानं ढवळ्यानं
हे आलं लक्षात, मी फिरलेलं आहे त्याच्या संग. आता मी स्वतः बुड्या घेऊन वीस मनुष्य काढले.
हो ना, हो ना. नाही नाही, बरोबर आहे. आता प्रयत्नाला आपलं
हा माझं ते त्याच्या संग फिरलेलो मी.
मला राग आला यांना राग आला सरांना.
कापायचे का झाड? नाही बघू ना आपण सकाळी परत समजा हे करू महाराज.
पण ते मूर्खपणा ना, मूर्ख ते सोबत
पण तुमचं म्हणणं काय महाराज?
आता आपली ती टीम येऊ द्या बाहेर, त्या टीमला पुढचं त्यांच्या याच्यानुसार मार्गदर्शन घेऊन आपण इथं मी कलेक्टर साहेबांना बोलतो.
हा माझं हा हा तू मार्गदर्शन
हो ना, हो ना, करा
आणि
हे जसं आपल्याला म्हणू शकतात उद्याच्याला, मी कलेक्टर साहेबांना बोलतो, समोर बोलतो सगळं.
काय करा करा. हो ना, हो ना, हो ना, हो ना.
आणि तुमचं मार्गदर्शन मला फक्त नुसतं हे तुम्हाला मार्गदर्शन माझं आहे, मार्गदर्शन माझं आहे, आलं का मार्गदर्शन माझं आपलं आहे तुम्हाला.
वाटलं ना ऐका सर, सकाळी पन्नास पोरं अजून नदीत उतरू आपण काय, पण काहीतरी पर्याय काय.
हा
आता कसं सगळ्या लोकांचं इच्छाशक्ती संपली, वाट
हा बरं का,
संपली आता.
बघायची
ह्याच्यापेक्षा
आज तीन दिवस झालेत महाराज,
काहीतरी.
नाही, लिमिट संपलेलं.
बरं का, आज तीन दिवस झाले, सात वाजता पाड्याले, परवा दिवशी सात वाजता पाड्याले, तर सात वाजल्यापासून आज
हो ना, हो ना. आज अठ्ठेचाळीस तास होईल आता,
आता आठ वाजता अठ्ठेचाळीस तास होते.
त्या घरच्या आपल्यासारखे माणसं जर बेजार आहेत तर तुम्हाला सांगतो घरच्याची काय हाल असते सांगा.
बेजार आहेत घरच्याचे तर विचार
माझे तर तुम्हाला सांगतो असे तळमळ आहेत की मनुष्य भेटावा.
मनुष्य भेटा बरोबर.
हा मी दहा हजार रुपये स्वतः ते जे सांगणारा मनुष्य आहे का त्याला म्हणलं मी दहा हजार रुपये देतो स्वतः, मात्र तुम्ही फक्त इथं सांगा की इथं आहे म्हणून.
नाही नाही, पैशाचा विषय नाही हो, पण ते
कालपासून मी त्याला सांगितलं, ते मला इथं ह्या त्या बांधाऱ्यापासून खाली नाही गेलं म्हणले. कोण ते? हा ते हे बांधारा जोड बांधारा मी हे नाही नाही तिथे
हेच आहे की, हेच आहे.
अजून खाली दोन बंधारे दोन आहेत
खाली दोन बांधारे आहेत महाराज,
खाली आहे काय?
खाली, दोन आहेत बंधारे.
खाली दोन बांधारे आहेत. आणि तुमच्या मनाने
ह्याच्यासारखं जे काय सर?
आणि एक मोठे गेट.
मोठं गेटचं एक आहे, दोन बांधारे म्हणजे तिथं दीड परस पाणी आणि बी त्या तिथं.
हो,
आणि तुम्हाला सांगतो तुमच्या कोणत्या बी तुम्ही आहेत का बोटवाले, कोणी थवा आणू द्या. हा तुमच्या आता एवढेच ना मी थवा आणतो तिथं, तुमच्या कोणी आणू द्या थवा तिथं.
नाही नाही, खडका उतराय नाही
नाही ना
हां बोला तिथं एवढं पाणी.
तिथं ठोकायला आणते.
हो.
आणि तुम्हाला मला माझा नंबर घेऊन जा, कुठं बी सहकार्य लागला का मी बुड्या मारायला तुमचा नंबर घेऊन जा. मोरी बी लागले तर तुम्हाला आपलं सहकार्य कुठं बी आहे. मग हां तुमच्या मनाने फक्त त्या जोड नदी पैसे जर समजा गुत हे असलं.
सर, काहीतरी कलेक्टर साहेबाला बोला, काहीतरी यंत्रणा हलवा, कारण करण कसं खूप वेळ जायला सर.
त्यांचा मोबाईल बंद पडाय, नंबर
हां
नाही तिथून एस डी एम साहेबापासून आपण बोलू,
पाठा असला तर
माझ्या मोबाईल गाडीमध्ये दुसरा मोबाईल आहे.
सर कंटिन्युटी तुमची स्वतःची उद्या उद्या बी आहे सर तुम्ही इथे
एस डी एम साहेबापासून बोलू आपण.
हां
मी रात्रभर बी थांबतो, मला काय प्रॉब्लेम नाही.
नाही आता रात्री थांबून का आता हे करणार आहे?
नाही नाही,
पर्याय
सर उद्या उद्या
आपल्या ऐका ना सर, नाही नाही,
काय?
उद्या फक्त ऐकून घ्या ना सर,
आपले प्रयत्न संपलेत आता,
सकाळी हा
हां
तुमचे काय आमचे काय प्रयत्न संपले आता,
नाही नाही नाही
परत ना म्हणजे
ऐका ना
ह्याच्या पलीकडे आपण काय करणार, पण
आता
प्रोव्हिजन तुम्ही फक्त
पुढची यंत्रणा काहीतरी आपल्याला बघायला लागेल. पूर्ण प्रयत्न झाले तुमचे काय आमचे काय.
ठीक आहे, उद्याच्याला आपल्याला ही याच टीमला आपण कायम ठेवू उद्याच्याला. ह्यांची यांची मदत होती पण आपल्याला ते शंभर टक्के काय
नाही नाही, टीम तर ठेव, विषय त्याचा नाही, पण ह्याच्या पुढचं
हो असू द्या, बरोबर आहे बरोबर आहे.
परफेक्ट नाही ते बी,
बरं का,
काहीतरी असेल तर बघा.
पण त्यांची मदत होती. आता यांना खूप मदत
हां
हो नाही, हो ना,
होती, यांची एनर्जी
मी मी बी तुमच्या संग
उद्या असे असे उद्याच्याला ना
हे सोबत राहिले ना
बरं का
बोरखेडचे अजून दहावीस माणूस
तर तीन पट काम होते.
बरं का तुमच्या टीम संग मी स्वतः राहतो, मी मी राहतो स्वतः.
आणू आपण भुई काय, हे बी आहेत, हे बी आहेत अजून
तुम्हाला सांगतो कुठे बी आता
आता हे जे म्हणतात ना मामा, जे
अजून अजून
मी राहतो स्वतः.
कोणते पॉइंट आहेत तिथं थांबून एकदा हे
हां मी
बस दोन
करूया आपण.
स्वतः राहू.
चार जण झाले ना हे
हा
हां
आणि ती टीम झाली
दोन चार नाही, उद्या वीस एक माणूस
नाही काय करा हां आता ते तेवढं बघू.
हे जे सांगते त्यांची टीम आहे. आता जे जे चार ठिकाण राहिले त्यांच्या माध्यमातून उद्या चालूया आपण असं म्हणाले.
आणि फक्त माझा प्रयत्न तुम्हाला होतं ते झाडामधून आपण आलोत का, ते झाडाच्या बोळ
हम्म हम्म
मामा ते झाड काय करू आपण, बुड कापून उद्या पोरायला सोलीनं वडायला बाहेर, तसं करू काहीतरी.
हां त्या बोळीमधून नाही आलं ना, त्या बोळीमधून तर राईट त्या झाडामध्येच आहे.
ते बोळीमधून.